मला 2 एकर धानारी असून त्याच्यामध्ये मी प्रायोगिक तत्वावर नवीन वाण काळा धान, ब्लॅक राईस याचं उत्पादन घेण्याचं ठरवलं आणि त्यामुळे मी 3 किलो सीड आणून माझ्या 3 बांध्यामध्ये त्याची रोवणी केली. धानसुद्धा भरगच्च आला, लोंबावरती आला. त्यातल्या त्यात आता आलेल्या परतीच्या पावसामुळे माझ्या या नवीन प्रयत्नावर, या काळ्या धानावर पाणी फिरल्यासारखं झालेलं आहे. कारण वादळी पाण्यामुळे हा धान पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे.